त्याग आणि दानाची एक अमर कथा. कर्णाची कथा महाभारतातील सर्वात हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायक आहे. त्याच्या जीवनातील एक खास प्रसंग म्हणजे त्याचे कवचकुंडल दान करण्याची घटना. ही गोष्ट त्याच्या उदारतेचे आणि त्यागाचे सर्वोच्च प्रतीक आहे. कर्णाचा जन्म सूर्यदेव आणि कुंती यांच्यापासून झाला. कुंतीला मिळालेल्या मंत्रामुळे सूर्यदेवाने तिला आशीर्वाद दिला आणि त्यातून कर्णाचा जन्म झाला. जन्मल्याबरोबरच सूर्यदेवाने कर्णाला अद्भुत कवच आणि कुंडले प्रदान केली, जी त्याच्या शरीराचा अविभाज्य भाग झाला होता. या कवच-कुंडलामुळे कर्ण अजेय झाला होता. कोणत्याही शस्त्राने त्याला मारणे अशक्य होते. सूर्यप्रकाशासारखी ही कवचकुंडले चमकत असत आणि त्यातून त्याला ईश्वरी तेज लाभले होते. महाभारताच्या युद्धासाठी अर्जुनाला तयार करताना इंद्रदेवांना कर्णाचा पराक्रम ठाऊक होता. कर्णाच्या कवचकुंडलांमुळे अर्जुन त्याला हरवू शकणार नाही, याची त्यांना पूर्ण खात्री होती. अर्जुनाच्या पराभवाने युद्धाचे पारडे कौरवांकडे झुकले असते. म्हणूनच इंद्रदेवांनी कर्णाच्या कवचकुंडलांवर डाव टाकण्याचे ठरवले. कर्ण दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. तो दररोज सूर्याला अर्घ्य देत असताना त्याला जो कोणी काही मागे, त्याला तो रिकाम्या हाताने कधीही परत पाठवत नसे. इंद्रदेवांनी या गुणाचा फायदा घ्यायचे ठरवले. त्यांनी ब्राह्मणाचा वेश घेतला आणि कर्णाच्या दानशूरतेची परीक्षा घ्यायला निघाले. एका सकाळी कर्ण सूर्याला अर्घ्य देत असताना ब्राह्मणाच्या वेशात इंद्रदेव त्याच्याकडे आले. "दानशूर कर्ण, मला एक दान हवे आहे," असे म्हणत त्यांनी कवच आणि कुंडले मागितली. कर्णाला हे ऐकून धक्का बसला. त्याला कळून चुकले की हा साधा ब्राह्मण नसून इंद्रदेवच आहेत आणि त्यांचा उद्देश काय आहे हेही समजले. मात्र त्याच्या मनात दोन विचार सुरू झाले. त्याने त्याचे कवच-कुंडले दान केले तर तो मरणासन्न होईल, पण त्याने दान नाकारले तर त्याच्या प्रतिष्ठेला धक्का बसेल. कर्णाने शेवटी आपल्या दानशूरतेला प्राधान्य दिले. त्याने हसून इंद्रदेवाला उत्तर दिले, "हे ब्राह्मणदेव, मी कधीच कोणालाही रिकाम्या हाताने पाठवत नाही. माझे कवच आणि कुंडले तुम्हाला नक्कीच मिळतील." कवच-कुंडले ही त्याच्या शरीराचा अविभाज्य भाग होता. ती त्याने स्वतःच्या शरीरातून कापून काढण्याचा निर्णय घेतला. रक्ताचा सडा अंगावर सांडत असतानाही कर्णाने वेदनांकडे दुर्लक्ष केले. त्याने कवच आणि कुंडले कापून इंद्रदेवांच्या हातात अर्पण केली. इंद्रदेव कर्णाच्या या त्यागाने चकित झाले. त्यांनी कर्णाला वचन दिले, "तुझ्या दानशूरतेने मी प्रभावित झालो आहे. म्हणून मी तुला माझे शक्ती नावाचे अस्त्र देतो. हे अस्त्र कोणत्याही शत्रूचा वध करू शकते, पण फक्त एकदाच." कर्णाने विनम्रतेने ते अस्त्र स्वीकारले, परंतु त्याला ठाऊक होते की कवच-कुंडल गमावल्याने त्याचा मृत्यू अटळ होता.
नंतर सूर्यदेव कर्णाला स्वप्नात दिसले आणि चेतावणी दिली, इंद्रदेवाने तुला फसवले आहे. तू स्वतःला मरणाच्या उंबरठ्यावर नेलेस. परंतु कर्णाने शांतपणे उत्तर दिले, मी माझ्या दानशूरतेसाठी ओळखला जातो. माझ्या वचनासाठी मरण स्वीकारणेही माझ्यासाठी गौरवच आहे. कवच-कुंडलांशिवाय कर्ण आता मर्त्य झाला होता. कुरुक्षेत्राच्या युद्धात अर्जुनासोबत लढताना त्याचा पराभव झाला. त्याचा रथ चिखलात अडकला असताना अर्जुनाने त्याचा वध केला. कर्णाच्या कवच-कुंडल दानाची ही कथा त्याच्या जीवनातील महानता अधोरेखित करते. त्याग, वचन आणि निष्ठा यांचा तो सर्वोच्च आदर्श आहे. त्याच्या या दानशूरतेला आजही लोक स्मरण करतात.